हे बाय दिसतं की सगळं?
हा.
हे आपलं सगळं.
छान, पण मला काम दिसायला कमी राव.
जिथपर्यंत दिसतं ना, जिथपर्यंत नजर पुरते का तिथपर्यंत आपलं वावर आहे.
माझ्या चष्मा नंबर जास्त झाला, मला जास्त दिसत नाही आता.
तुला शान.
मुख्या बरोबर होतं रे.
त्याच्या बापाने नेलं ना त्याला राव.
हा ना राव. काय वहिनी, कधी आल्या मेवणी?
झाले 2 दिवस येऊन.
2 दिवस झाले?
मग.
काय दिसल्या नाही इतके दिवस? म्हणजे 2 दिवस पण गावात दिसले नाही म्हणून म्हटलं.
तुमचं बरं लक्ष असतं आमच्या घराकडं.
विचार ना पण आहे, नवीन माणसं आले म्हणजे कसं सांगावं लागत गावाला.
लय लक्ष ठेवू नका बरं.
नाही नाही, असं काही नाही वहिनी.
सांगून ठेवते आत्ताच.
बरं बरं, बस झाला आता, जा रानात जा.
चाललंय रानात.
का 12 वाजता जातो का मग?
हिंडा तुम्ही यांच्यासोबत गावभर.
तुम्हाला मेकअप करता करताच 12 वाजता येतो.
आम्ही मेकअप पण करतो, पण काम तर करतो ना तुमच्यासारखं गावभर बोंबाट मारत.
हा, यांना जायचं का घेऊन कामाला?
दाजी, तुम्ही नका शहाणपणा शिकवू.
नजर ठेवायला आणला कैला माझ्याकडे फक्त.
निघा.
होऊन तो नका करू, यांना जा दोघाला घेऊन आणि त्या कोंबड्या जाळ्या घे धाडून.
वहिनी आम्ही येऊ कामाला?
राहू द्या, एकाला दोघं आणि दोघाला तिघं, सगळी कामाची परवाटच लावून टाकसाल तुम्ही. राहू द्या, घरीच बसा.
वय पुढे कपडे बदलून येतो.
असं काम करा पाहिजे तुम्ही रे.
चाल भाऊ.
चाल भाऊ.
अरे
काय नाही, चव घातली हा सगळी.
चल सर जेवाय चल. हा, हा. चल. ऐ. चल चल चल
त्याला टोळी, त्याला टोळी.
चल चल वय चल चल बस जाय वय चल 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 राजा है चल चल चल.
हो हो. अरे उचल ना गबळ पाटा पाटा.
अहो उचलते ती की.
एक तर बरं हाकीत आणलं तरी ते दोनच तारा घेऊन राहिली.
किती वेळचं कामच तर करते.
हा एवढी कामाची.
हाव.
चार चार टाइम मेकअप लागतो नुसता हिला.
तुम्हाला माहिती आहे किती मेकअप लागतो मला? तुम्ही याचा गावभर तोंड मारत.
तो बाप करतो की काम मग? हा बाप तुला सांगत होता मै पोरगी लय कामाची.
अहो बापावर जायचं नाही, कामाचीच आहे मी.
आली एक तर 11 वाजता लागली तर पावर करायला माहेर.
तुम्ही लय काम करू लागले, बापावर जायचं नाही माझ्या.
तो बाप करतो का मग? बाप तुला सांगत होता लग्नाच्या टायमाला मै पोरगी लय कामाची.
राहू द्या. तुम्ही तुमच्या बी आधी लग्न आधी हेच सांगत होते की तुम्ही किती सभ्य येते.
हा मग काय लग्न केलं का धक मारायला लग्न केलं का मग?
पाहिलं गावभर बोंबाटा, पोरीन माग हिंडत बसले.
चार टाइम मेकअप, टीव्ही बघायची, खायचं प्यायचं झोपायचं बास.
राहू द्या राहू द्या, सगळे घरातले काम करते, तुमच्यासारखी हिंडत बसत नाही गावभर.
मी हिंडतो काय मग?
मग मा बापावर जायचंच नाही.
तो बाप येतो करायला. धर मग तू कर मग, तो बाप नाही तू कर, कर तू. हा धर चढ नाही चल आता.
मला करायचंच नाहीये ना पण.
काय बाय धर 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 इकडे तू धर ना.
मला नाही, मला करायचंच नाहीये ना पण.
चापकत खाली पाडीन तुला. होय घरी
मी तुम्हाला करणारच नाही आता, मी कामच करणार नाही.
चाबूक कुठे रे?
चालले मी,
चल चल जाय बाय, चल तू चल चल नका खाली.
तुम्हाला आता घरी सांगते तुम्हाला.
हे चाल ना बाबा थोडा
काय वहिनी, बरं चाललं वाटतं तुमचं?
भाऊजी तेल टाकायचे काम जरा कमी करा.
अहो वहिनी, खरंच ती गावात लोक बोलते तेच बरोबर आहे. बाया थोड्या डोक्यानं कमी राहते, लयच तेव्हा दुसरा गैरसमज घेते आहे ना.
हा हा हो.
वय वय.
हा हो हा हो.
हा
अरे काय बोलायचं याला?
ते म्हणताय तुम्ही दोघी लई डेंजर आहे.
हा समजतंय आम्हाला त्याला काय बोलायचंय. तुम्ही किती डेंजर आहे दिसतंय का तुम्हाला? नीट उभं राहता येईना, बोंबलत फिरायचं फक्त.
हा. अबा.
हो का?
हा हा.
आम्हाला समजतंय ते, पण तुम्ही किती डेंजर आहे तुम्हाला दिसतंय का?
हो, हो.
तुकारपणा सोडून काम धंद्याचं बघा जरा.
हो, आम्ही टोकर बिकर नाही, हे काम धंदेच करतो. आहे का तुमच्याकडे काही काम?
हा दिसतंय दिसतंय तुमच्यावर.
आहे का तुमच्याकडे काही काम? वहिनी आहे का काम?
राहू द्या, काम सोडून भलतच काय करसाल तुम्ही?
नाही, तुमच्याकडं काम असं सांगा, 50 रुपये देता का?
बघ आता, उभं राहता येत नाही नीट आणि 50 रुपये दे बोलतोय.
अरे बाबा नाही, तसा कामाला डेंजर तो उभाच्या याच्यावर जाऊ नका तुम्ही.
हा, तुम्ही काही पण सांगा.
हा
शेण उचलायला लावा तरी उचली तू,
हा अबा बघू पुढे ते. हा, हा, नको.
लगेच चाल नको होत बाबा.
हा.
नाही आमच्याकडे काम, निघा.
बाजा काय दिसत नाही.
गेलेत रानात काम करायला.
हो का?
काय काम करतो त्यो?
कशाचे काय काम करता, नुसतं हिंडा फिरायला जातात काम रानात सांगून.
नाही ना.
तुमचेच मित्र म्हणल्यावर काय करणार आहेत? बोंबलत फिरणार फक्त.
नाही एवढं 4-5 दिवसात काय ते दिसलंच नाही आमच्या सोबत, म्हणून म्हटलं काय करतो काय नाही. बरं मग
हा
जाऊ द्या.
सांगा त्यांना आलते म्हणून त्याचे मित्र, काय यावं आम्ही कामाला?
सांगतो सांगतो, नका निघा तुम्ही घरी, आम्ही करतो आमचे काम.
घरी चला इकडे.
अरे इकडे रे, इकडे इकडे आपलं तुला लय समज बस माझं मला पुढे.
होय ग ताई, यांच्यात एक मुलगा होता बघ, तो आजकाल काय दिसत नाही.
अगं ते राहुल भाऊजी आहेत ना, ते लय चांगले आहेत.
हा बर.
ते यांच्यासारखे टुकार फिरत नाही, ते काम पण करतात आणि मस्त त्यांचं वेगळंच आहे. यांना कधी समजायचं बाया म्हणजे मग काय हिंडत बसतात ते.
कसा आहे ग त्या राहुलचा स्वभाव?
अगं राहुल भाऊजी आहेत ना, लई गुणाचे.
हो
म्हणजे ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, हिंडतीन हिंडतीन गावभर, पण लई चांगले आहेत ग ते.
हो का?
शेती बिती गावभर ते करतात. आणली आहे भाकर, घ्या गिळून.
आले का मॅडम? आले मॅडम, बरंच लवकर आले. इकडे काय कुत्र्याला काय तुला काय इकडे आण ना, खाऊन दे ना.
घरी काम धंदे करून इकडं यावं लागतं, तुमच्यासारख्या घरी कामट्याकडे फिरून यावं लागतं.
अरे आता गिळून तरी दे ना, आण ना तो डबा इकडं.
घ्या उठून.
घे, मला नाही जेवायचं, घे कर चालू घास.
नका जेऊ, नका जेऊ,
जेवायचं नाही मला आता. घे पाटा आणि बडबड न करू आता, नाही डोक्याला जिळा घालेन तो मी आता.
तुम्ही बी लय बडबड नका करू.
काप ना सरा सरा, आणि लय कुरकुर न करू, पाटापाटा घे कापून.
कापतेच आहे ना, आणि तुम्ही बी लय कुरकुर नका करू.
आले एक तर दुप डोक्यावर ऊन पडले.
तुम्ही काय केलं एवढ्या वेळची रानात येऊन?
मी कोणी केलं? तो बापन केलं का?
बापाला नका मध्ये घालू.
मग वस्तूला वस्तू पालटी निघल्या, कंपनीला दोष देईन माणूस.
तुम्ही बी लय फॉल्टी, मग तुमच्या आई बापाचा बी लय मोठा दोष आहे वाटतं.
मी मॅडमला आणलं काय कामाला?
मग
ओ दाजी, तुम्हाला काय करायचंय? मी
मी
काय करायचं म्हणजे
माझ्या बहिणीसोबत आली.
माझ्यासोबत आली ती.
काय तर खाऊ घालायचं काय तिला?
मग तुम्हाला जसं आई तर खाऊ घालते तसं तिला बी घालन.
येळा घेईन लाग तिकडून कापायला घास.
हा राहू द्या,
राहू द्या काय,
तिला नका कामाला करू.
काय चाललंय?
घरी जा नाही तर उन्हात काळ्या पाडतान.
हा तुम्ही नका काळजी करू.
हा गोरी पानन घरात घाण, एक येड भोकाच.
राहू द्या, शिव्या नका देऊ.
ओ फॉरेनची पाटली घास येतो घास, गार्डन नाही तुमच्या शहरातलं.
काय? हा मग
बसले लगेच फटकल मारून आल्या आल्या.
मग आधी सांगायचं कळत नाही का तुम्हाला?
आधी सांगाच म्हणजे इकडे तिकडे बघूस तर बसल्या त्याचं कचक्यान लगेच त्याच्यावर काळ्या पडताना जा घरी. तुला सांगू तुम्ही घरी थांबतो आता.
काय सांगता इथंच सांगा, घरी काय?
नजर ठेवायला तिथे माया माग कायम.
हो मग काय.
ठेवावं लागते नजर, तुम्ही तसे चाळे केलेलेच इथं.
असं का?
मग मग काय माहिती माझं
मला माहित नाही तू मेकअप काय करते तू एवढ्या टाइम?
आवडतो म्हणून करते.
हा का, माझ्यासाठी करते तू मेकअप?
तुमच्यासाठी फोन करण मेकअप.
हाय ना, मला माहित आहे ना. माहेरला कम जात तू, तिकडं हाय वाटतो कोणतरी, कोणतरी असं तिकडे ठेवलेला तू.
सांगा बरं काहून जाते माहेरला? तुमच्यासारखं का? इथं ती पोरगी होती ठेवलेली, जात होती लपू लपू भेटायला.
कोणती पोरगी? तुला कान पडत आणि मरत मी आता.
बरं आलं माझ्या बहिणीने पाहिलं, नाही तर तोंड मारत हिंडत होते गावभर.
विषय काढू नको तो पाहिला जुना उकरून.
काहून तुम्ही काढता ते बरं आहे का?
मेलेला मड उकरून नको तू, नाही तो डोक्यात दिला घालीन मी.
दाखवा बरं घालून.
तू घरी जाय, जाय उठ तू, जाय चल. आणि तिला जाय घेऊन त्या भोरीला, भोरी पाल घरी जाय.
मी नाही जाणार, मी नाही जाणार, नाही जाणार घरी.
घास भरून इळा घेऊन जाई. तो डोक्यात इळा घाली ना.
कुठं गेला बिळा? मी पण घालीन डोकं.
तू जाय जाय धर इळा, हा जाय.
मी नाही जाणार घरी, मी जाणारच नाही घरी, मी नाही बसणार.
तू हात नकलो घासाल जाय, नको तू बस तिकडं, बस मा थोबड बघत मग.
आला नाही तर भनभन भनभन भनभन.
तू बोल नका माय सांग पळ.
नाही बोलत हट. कोण बोललाय रिकाम आहे तुमच्यासोबत? पूर्ण करून घे,
ऐकून घेतय, ऐकून घेतय माणूस म्हणून लयच बोलायला लागली.
कापून घे सगळं व्यवस्थित नीट.
तू कोण सांगणार मला?
बायको आहे मी.
बायको म्हणजे नवऱ्याला सांगते काय तू?
मग मग
हा एवढी शानी झाली तू?
तुम्ही तर लई शाणे झाले.
घास आहे ना तुला सांगते तू भावाने. आई बापाने आज शिकलं तुला घास कापायचं.
बापा आई बापावर जाऊ नका.
एखादी वस्तू फॉल्टी झाल्या कोणाला दोष देतो माणूस? कंपनीला देतो ना का वस्तूला देतो?
तुमच्या मायबापाचा बी लई मोठा फॉल्ट झाला असेल म्हणून तुम्ही फॉल्टी निघले काय?
ती भोरीपाल कशी बघते पाय ना भामटी.
तिला काही बोलू नका,
कोणाला बोलू? तुला बोलू काय मग?
बोलूच नका तुम्ही.
तू एक कमी होती ती आणली माया बोखंडी बसायला.
कापा कापा लई शानपणा नका शिकू आम्हाला.
तू घरी जाय कळत तुला?
नाही जाणार.
तू जाय घरी, उठ उठ जाय. काय नाही भोरे,
ही भाकर घेऊन चालली मी आता.
हा जाय ते फेकून तिकडं.
बसा बोंबलत.
तो बापाला घाल घालू.
या फक्त आता जेवण करायला.
तू घरी जाते गेलं फेकून आणू तुला.
उघडतच नाही दाराला.
हा मर आत जाय.
मरा इथंच.
गेली बरं झालं गेली पिढा, बरं झालं भांडण झालं, मला हेच लागत होत. मग तुला जातो भेटायला आता. घास गोळा करून घे पटकन, घास गोळा करून.